पाव्या, मला आहे ना ते गोट्यापाशी ना जरा म्हणजे ना का कंपाऊंड बांधायचं रे, ते एखादं सप्लायर बिप्लायर असले ते ना विटा बिटा कचबीच.
हा. हा का? आलं मग इटाचं नको ना बांधू पक्या.
का बरं?
इटाने काय होतं ते, इटाचं नाही, आता ब्लॉक वापरतो. ब्लॉकने ना लय बांधकाम उचलून येतं तेव्हाच.
म्हणजे लवकर होऊन जातं का?
लवकर होतंय.
पण आपल्याला आहे ना ते ब्लॉकचे आहे ना ब्लॉक म्हणजे मजबूत पाहिजे बरं का, म्हणजे जनावर बिरून येणार नाही यार का.
एकदम मजबूत असते ते. हा.
आणि ते ब्लॉकनी अशी भिंतीची जाडी असली ना जाडी, त्याच्यावर मजा नाही रे बरं का.
जाडीच जाडीच होती, मजबूत जाडी होती.
हां जाडी.
ए, कुणाला जाडी म्हणता?
काय झालं वहिनी?
काय झालं?
आता बोलले ना दोघं जाडी.
मग तुम्हाला काय बोलू आम्ही जाडी?
हो वहिनी, तुम्हाला कशाला काय म्हणू?
आता मीच तर चालले इथून. लाज वाटते का तुम्ही मला जाडी म्हणता ना? माझ्या नवऱ्याचे मित्र आहेत ना तुम्ही.
ओ ओ वहिनी, गैरसमज झालाय तुम्हाला, जाडी नाही बोललो आम्ही.
हा
आम्ही आता ऐकलं.
ओ, आता म्हंटले तुम्ही जाडी मला, मी ऐकलंय माझ्या कानाने.
अहो वहिनी, आम्ही तुम्हाला म्हणलोच नाही ना, आमचं
अहो, तुम्हाला म्हणलोच नाही आम्ही
तू
वेगळा विषय चालू आहे.
आमचं.
ऐकलं का नाही ऐकलं का?
ऐकलं ना, असं येत होतो आपण तो जाडी जाडी म्हणत होतो ने.
थांबा तुम्ही, यांना घेऊनच येते तुम्हाला, बघतेच मी आता.
अहो आमचं
ए सुटे, तू बैस इथं आणि यांना जाऊन देऊ नको कुठं. मी यांना घेऊनच आले, बघतेच आज तुमचं काय नाही ते.
अहो वहिनी तुम्हाला म्हणलं
तुम्ही नेहमीच बोलतात मला.
तुम्हाला
गप्प बसा.
जा सांगा कोणाला सांगायचं, आम्ही सांगू राहिलं चाललंय.
जा घ्या घेऊन कोणाला आपण, आमचा वेगळा विषय चालला इथं.
तो ताईल का म्हणू आम्ही?
हो, उठा, झोपले काय? उठा लवकर, घाला चप्पल.
काय आलं?
ते तुमचे टावाळके मित्र मला जाडी म्हटले तिकडे.
अरे का, अरे ते दुसरी घालू दे ना.
चला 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 चला, मला काही माहित नाही, चला.
अरे दुसरी
जीजू आले ना, चांगलंच तुमच्या दोघांना बघून घेते.
हा, येऊ दे, पाहू आम्ही पाहू आणि
येऊन दे बघू आम्ही आमचं.
ओ चला तुम्ही आधी, ती चप्पल गेली खड्ड्यात.
अरे ते तुला नसते ना म्हणले.
हे इकडे तुमचे मित्र मला जाडी म्हणतात, त्याचं काय?
ए मग करच
तुला जा.
बघणारच आहे, चांगलंच
लचड
ओ चला
चांगलं.
हे आलं तर
चला, हे पाय तुमचे टावाळके मित्र मला जाडी म्हणतात.
तुम्हाला आकली बिकली ऐक नाही, कशाला माझ्या बायकोला जाडी म्हणता रे?
2 मिनिटं ऐकून घेशील का रंगा भाऊ, ऐकून
हा काय
नाही ऐकू त्यांचं, ते दोघं
घेशील का?
काय ऐकून घ्यायचं?
पण म्हटले, विचारा स्वीटीला
अरे
हा म्हंटले.
मग अरे मी खाऊ पिऊ घालतो ना.
अरे
अरे ती जाडी होऊन येते तिकडे, जाडी जाड होऊन फुटू दे, तुम्हाला काय करायचंय?
अरे तो खाऊ घाल नाही तो उपाशी ठेवा, आम्ही त्यांना जाडी म्हणलेलोच नाही.
म्हणलोच नाही ना.
मग कोणाला म्हणले म्हणजे
अरे आमचा वेगळा विषय चालू होता.
आमचा वेगळा विषय होता.
किती खोटारडे आहेत बघा.
माझ्या बायकोशी तुमचा वेगळा विषय चालू होता का?
बायकोचा
अरे तसं नाही
मग
नाही, आमचा आमचा विषय चालला होता.
आमचं आमचं चालू आहे.
आपण तुमचं तुमचं चालू ना, हिला जाडी म्हणत. अरे हाय ती जाडी, तुम्हाला काय घेणं नाही का?
अरे म्हणलोच नाही ना पण.
आम्हाला म्हणलोच नाही
दाजी,
म्हणलं ना मी काय.
राव.
आम्ही असं येत होतो ना, तर असं चालत होतो आम्ही ना, जाड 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 असे बोलत होते
हा
अरे
बघा बघा,
तिला दीदीला.
नाही नाही
अरे मग
ऐका, हे
हा, मी ऐकलं.
इतकं वेळ ऐकून
हे आधी म्हटले, मग हे म्हटले.
अगं यांच्या दोघांनी थोबड फोडून टाका ना.
तुम्ही लाडून ठेवले नुसते,
ओय, काय संबंध थोबाड
अरे काय
टावळक्या मारीत
फोडायचा?
मग
आणि
हिंडत आहेत.
आम्ही त्यांना जाडी म्हणलेलं नाही.
मग अरे तुम मग कोणाला म्हणले?
त्यांना लाज वाटते का?
अरे आमचं
तुला किती वेळा सांगू राव, आमचा वेगळा विषय
वहिनी ना मी त्यांची जाडी म्हणते.
हा
वेगळा विषय चालू आहे राव,
चालला होता.
कसला वेगळा विषय चालू होता?
चालू आहे. तुला मग सगळं सांगत बसायचं का आम्ही?
मग सांगू लाग मग मग काय काय थांब रे, म्हणजे काय विषय?
तू का थांब रे. काय म्हणजे सांगतो ना मी, नाही ना नाही म्हणलं म्हणून.
म्हणजे माझ्या बायकोला कसं काय जाड म्हणलं तू? कसं काय म्हणलं तू?
वहिनी तुम्हाला खरं सांगतो, तुम्हाला म्हणलेलं नाही राव.
काय वहिनी बिहिणी म्हणू नका.
मग
वहिनी म्हटले असते तर मला जाडी म्हटले असते का तुम्ही?
अरे नाही म्हणलेलं सांगतो ना आम्ही.
बत तुमचं तुमचं नाव घेऊन म्हणलो का जाडी आम्ही?
मग मग अरे मग अरे
म्हटले तुम्ही दोघं जाडी जाडी.
तुमचं नाव घेतलं होतं का नाव?
अरे नाव घ्यायची गरज आहे का? दिसलं तुम्ही बाई लगेच म्हणता तिला जाडी. अरे असू दे ना जाडी, असू दे ना माई
अरे रंगा, किती बरं सांगू राव, आमचा वेगळा विषय
मग
ती.
चालला होता.
मीच होते तेव्हा कस काय जाडी म्हटले?
मग कस काय म्हणले तुम्ही?
अरे नाही म्हणलंच नाही, आमचं वेगळंच चालू होतं.
आमचा वेगळा विषय चालला आणि तेवढ्यात त्या तिथून आल्यात.
गप्प बसा तुम्ही, जास्त बोलू नका,
कुठून? हा येच म्हण. अरे तू असले ना उचलून फेकून देत ना लगेच.
चेपटूनच काढेन खरंच.
हा, काय संबंध येतो उचलून
हा
काय समजायचं
फेकायचा?
लय झालंय यांचं.
हा मग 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 ही काय तुमच्या घरचं खाती काय मग?
संबंध काय तुमचं? काय घरचं खातो काय आम्ही? हा
बोला ना, मारा ना, मारा
हा
सांगतो ना आम्ही काय
ना, मारा ना,
घरचं खाती काय तू?
काय संबंध येतो?
बोला ना तुम्ही जरा.
ए अरे काय चाललंय काय तुमचं आरडाओरडा काय? ए रंगा काय?
हो सरपंच, ते लय झाला. माझ्या बायकोला कशाला जाडी म्हणते राव हे?
अहो
बघून घ्या.
काय ए यार, तुम्हाला काय काम आहेत का नाही?
अहो
येता येता बायकांना जाड्या जोड्या म्हणत राहता.
अहो सरपंच, काय झालं माहिती आहे का, ते माझ्या गोट्याच्या साईडनी ना मला कंपाऊंड बांधायचं आहे.
हा.
मग मग त्याच्यामुळे म्हटलं की याला विचारत होतो की ब्लॉकनी बांधू.
ब्लॉक मध्ये हा.
मी म्हटलं मग ब्लॉकची जाडी चांगली आहे का, म्हणजे आपले तिकडे जनावर येतात ना, म्हटलं ब्लॉकची जाडी चांगली होईल का. मी ब्लॉकची जाडीच्या भिंतीच्या जाडीबद्दल बोलत होतो आणि तेवढं त्यांनी ऐकलं आणि त्यांना वाटतं मी त्यांना म्हणतोय.
म्हणून हा, म्हणून मी त्यांना म्हणलं पण ब्लॉकची जाडी चांगली मजबूत होती, तेवढ्यात त्या आल्या आणि त्या म्हणतात मला जाडी म्हणले.
हा सांगा बरं आता काय.
आम्ही का जाडी म्हणलो?
ए अरे काय तुम्ही जरा विषय ऐकत तर जा लोकांचं
पूर्ण
अरे काय ऐकत जा ना
काय चाललंय.
ऐकत नाही काय नाही राव.
थोडं, मग कर कशाला भांडायला
हा
पण तेव्हा कुठं म्हंटले ते ब्लॉक बिक काय,
लावते कुठे बी. हा
हा कवा
अहो
आज काय म्हंटले
मग
तुम्ही ऐकून घेता का आमचं, ऐकून घेता का?
नाही.
आलं वा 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 चालू झालं तुमचं.
ऐकूनच घेत नाही तुम्ही. हा ह्यो रांग्या आलाय पाल छाप मध्ये.
हा. अरे मग
पण मी आल्यावर तर जाडी जाडीच म्हंटले होते ते.
पण भिंतीची जाडी सांगतो ना आम्ही सरपंच, भिंतीची जाडी
अरे ते ए चल.
काय तो दारे वारे
जाय
हा.
भांडण चालू असतं रे तुझ्या बायकोचं आणि काय तुला जरा समजून
चल का.
जा.
सांग जरा.
गैरसमज करून घ्या.
उगा काही पण राव डोकं फेरीत येत रंग्या, तुला काय काम नाही राव.
हे जाऊ दे मग.
जा जा समजून सांग तिला जरा पण.
नाही म्हणजे.
असं आहे.
जाय.
तुम्हाला काही काम आहेत का नाही रे? काही येड्यासारखं करता नुसतं.
अहो सरपंच आता घरचं कामच बघू राहिलो ना आम्ही.
आईला सरपंच राव, आम्ही कामाचच बोलत होतो राव.
आम्हाला काय आम्ही जाऊन दे बुवा, तुम्ही पण तशीच आहे. चल.
सरपंच काय राव हे अवघड आहे, चला.